दत्ता चव्हाण यांची आत्महत्या नसून हत्या केल्याचा घरच्यांचा आरोप, SDO यांना दिले निवेदन. दिनांक 29 मे 2024 रोजी मोप शिवारातील जंगलामध्ये दत्ता तुकाराम चव्हाण यांचा झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी खंडाळा पोलिसांनी मर्ग दाखल केला होता, परंतु कुटुंबियांचा असा आरोप होता की ही आत्महत्या नसून हत्या करण्यात आलेली आहे आणि सदर आरोपींना खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी पाठीशी घालत आहे. या प्रकरणाला बरेच दिवस उलटून सुद्धा यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे पीडित कुटुंबियांनी पुसद उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांना निवेदन दिले असून या निवेदनात या हत्येच्या घटनेमध्ये दीपक राजाराम पाईकराव व युवराज दीपक पाईकराव यांचा समावेश असल्याचे सांगण्यात आले. या आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई करून कलम 302 अन्वये गुन्हा नोंद करून खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील व दुय्यम अधिकारी देवानंद कायंदे यांची चौकशी करण्यात यावी असे निवेदनात नमूद आहे.
नमस्कार, माझे नाव जय राठोड, मी गोरसेना तालुका अध्यक्ष पुसद. आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याचं कारण असं आहे की पोलीस स्टेशन खंडाळा येथे अंतर्गत येणाऱ्या मोप येथील रहिवासी श्री दत्ता तुकाराम चव्हाण यांचा मृतदेह 29/5/2024 रोजी मोप शिवारामध्ये जंगलामध्ये लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसून आले. या बाबीची तक्रार त्यांचा मुलगा योगेश दत्ता चव्हाण यांनी पोलीस स्टेशन खंडाळा येथे तक्रार दिली होती की माझे वडिलांची आत्महत्या नसून हत्या आहे आणि जे संशयित आरोपी होते त्या आरोपींचे त्यांनी त्या तक्रारीमध्ये नाव सुद्धा दिले होते, पण आतापर्यंत खंडाळा पोलीस स्टेशनच्या वतीने कोणत्याही प्रकारची चौकशी आजपर्यंत झालेली नाही. याचे कारण काय आहे आतापर्यंत नमूद झालेले नाही. खंडाळा पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहे देवीदास पाटील व दुय्यम अधिकारी देवानंद कायदे यांच्याकडून आरोपींना अभय देण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून आज मृतकाचे मुलाने काल 6/6/2024 रोजी विभागीय अधिकारी साहेबांना कडे सुद्धा तक्रार दिलेली आहे. त्याची एक प्रत अधीक्षक साहेबांना सुद्धा दिलेली आहे. तरी पण सदर निवेदनद्वारे मागणी करण्यात येते की या प्रकरणामधील जे बी कोणी आरोपी आहे त्यांना तात्काळ, जे संशयित आरोपी आहे त्यांना तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि या प्रकरणातील जे आरोपी आहे त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा व खंडाळा पोलीस स्टेशन येथले ठाणेदार व दुय्यम अधिकारी यांची CDR चौकशी करण्यात यावी, कारण की आतापर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई काऊन नाही केली, याच्या मागे कोणता तरी राजकीय दबाव आहे का, याच्यासाठी त्या दोन्ही अधिकाऱ्याची CDR ची चौकशी करण्यात यावी. या प्रकरणामधले आरोपी आहे त्यांना अटक करण्यात यावी. जर अन्यथा कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही तर गोरसेना या सामाजिक संघटनेकडून लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल आणि यास होणाऱ्या परिणामाची जबाबदारी पूर्णपणे शासन व प्रशासनाशी राहील, याची गंभीर्याने दखल घ्यावी करिता आज माहिती स्तव सादर केलेला आहे. धन्यवाद.